महाराष्ट्र राजकारणात सध्या एक नवा वादग्रस्त अध्याय सुरू झाला आहे. प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा आणि ठाकरे गटाच्या प्रवक्त्या व नेत्या सुषमा अंधारे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला हक्कभंग प्रस्ताव आता विधानसभेत मंजूर झाला आहे. त्यामुळे या दोघांवर कारवाईची शक्यता वाढली असून त्यांच्यासमोर कायदेशीर व राजकीय अडथळ्यांचे संकट उभे टाकले आहे. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी हक्कभंग प्रस्ताव सादर केला होता. यामध्ये त्यांनी स्पष्ट आरोप केला की कुणाल कामराने आपल्या स्टँडअप शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक आणि अपमानकारक गाणे सादर केले. या गाण्यात शिंदे यांच्या दाढी, चष्मा तसंच त्यांनी केलेल्या बंडाचा उपरोधिक उल्लेख होता. कामराच्या या परफॉर्मन्सचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता. या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी शो झालेल्या ठिकाणी तोडफोड केली होती. त्यानंतर मुंबईतील काही पोलीस ठाण्यांमध्ये कुणाल कामरा विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात फक्त कुणाल कामरा नव्हे तर शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांच्यावरही आरोप करण्यात आले. त्यांनी देखील कामराचेच गाणे वापरून एक व्हिडिओ तयार केला व सोशल मीडियावर प्रसारित केला. या कृतीतून त्यांनी सभागृहातील सदस्यांचा उपहास केल्याचा आरोप करत त्यांच्यावर हक्कभंग प्रस्तावात समावेश करण्यात आला. या साऱ्या प्रकारामध्ये सर्वात मोठा प्रश्न समोर येतो तो म्हणजे हक्कभंगाचा खरा उद्देश काय आहे? कुणाल कामराचे गाणे व सुषमा अंधारे यांचा व्हिडिओ ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग मानले जावे की ते सभागृहाचा अवमान आहे, यावर तात्विक चर्चा सुरू झाली आहे. विरोधक आणि सामाजिक कार्यकर्ते यावर ताशेरे ओढताना दिसत आहेत की लोकशाहीत टीका टिप्पणीला स्थान असायला हवे आणि त्यासाठी कलाकारांना व नेत्यांना टार्गेट करणे योग्य नाही. प्रवीण दरेकर यांनी सभागृहात बोलताना स्पष्ट शब्दात सांगितले की सुषमा अंधारे यांनी वापरलेली भाषा अत्यंत खालच्या पातळीची आहे. शिवाय कुणाल कामराने केवळ वैयक्तिक नव्हे तर राजकीय हेतूने उपमुख्यमंत्र्यांवर प्रहार केला आहे. यामुळे विधानसभेच्या सदस्यांचा अपमान झाला असून ही गोष्ट सहन केली जाणार नाही. सभापती राम शिंदे यांनी हा प्रस्ताव विशेषाधिकारी समितीकडे पाठवण्यात असल्याचे जाहीर केले. आता ही समिती या प्रकरणाचा सखोल तपास करणार आहे आणि त्या आधारे निर्णय घेण्यात येणार आहे. विशेषाधिकारी समितीकडे गेल्यानंतर दोन प्रकारच्या कारवाई होऊ शकतात. एक म्हणजे कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांना स्पष्टीकरणासाठी समन्स पाठवले जाऊ शकते आणि दुसरं म्हणजे जर समितीने त्यांची कृती सभागृहाचा अवमान करणारी ठरवली तर दंड, माफी मागण्याचे आदेश किंवा तत्सम कारवाई सुचवू शकते. या प्रकरणावर काँग्रेस आणि ठाकरे गटाने तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस नेते म्हणतात, हक्कभंगाच्या नावाखाली टीकाकारांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न होतोय, हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सुषमा अंधारे यांची पाठराखण करताना म्हटले की त्या एक जागरूक महिला नेत्या आहेत. त्यांचा हेतू कधीच कोणालाही अपमानित करणे नव्हता, तर सत्य बोलणे आणि प्रश्न विचारणे एवढाच उद्देश होता. शिवसेना शिंदे गट आणि भाजप मात्र या प्रकरणात ठाम भूमिका घेत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कोणीही कलाकार असो व राजकीय नेता जर सभागृहाच्या सदस्यांचा उपहास करत असेल तर त्याला पायबंद घातलाच पाहिजे. या प्रकरणावर सोशल मीडियावर देखील प्रचंड चर्चा सुरू आहे. काही जण कुणाल कामराच्या समर्थनार्थ पोस्ट करत आहेत. कॉमेडीवरतीही बंधन का? सत्ताधाऱ्यांचा विनोद सहन करण्याचा कुवतीचा अभाव आहे का? अशा पोस्ट व्हायरल होत आहेत. तर दुसरीकडे काही नागरिक अशा विडंबनात्मक कॉमेडीला मर्यादा हव्यात असं मत मांडत आहेत. विशेषतः जेव्हा एखाद्या लोकप्रतिनिधी किंवा घटनात्मक पदावर असलेली व्यक्ती लक्ष्य केली जाते. कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव मंजूर होणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि राजकीय मर्यादा यातील संघर्षाचा आणखीन एक उदाहरण म्हणता येईल. या प्रकरणाचं भवितव्य आता विशेषाधिकारी समितीच्या निर्णयावर अवलंबून आहे. मात्र एक गोष्ट निश्चित, या प्रकरणामुळे राज्यातील अभिव्यक्ती स्वातंत्र्याविषयीची चर्चा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आली आहे. राज्यकर्त्यांना टीका सहन होणे गरजेचे आहे, पण ती टीका करताना भाषेची मर्यादा राखली जावी हेही तितकं महत्त्वाचं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.